सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी बारा
तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Lalit Chavan. आणि आम्ही आलो आहे आज शहाडजवळ एका फार्म हाऊसला. हे सगळे माझ्या आईकडचे फॅमिली आहेत, सगळे मामा मामांची फॅमिली, इकडे सगळ्या मावश्या. ही अनिता मावशी बघा, ही कल्याणी मावशी, नैना मावशी, ही मामी आहे, इकडे पण एक मामी आहे, माझी आई बघा. तर हा राधाकृष्ण फार्म हाऊस आहे शहाडजवळ. आणि इथे सगळे ना मंडळी बसले. हे आपले घाक काका, केतकी. हा जो रिसॉर्ट आहे ना, याच्या बाजूला नदी आहे. इकडे आमचा मोठा मामा, एक काका आहेत, हे पण एक काका आहेत आपले. तर जरा स्विमिंगमध्ये जाऊया, टाइमपास करूया. reels आणि काय असणार आहे ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि फार्म हाऊसचं रूम टूर प्लस आम्ही काय काय मजा मस्ती करणार आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे.
अशी फुल मजा मस्ती चालू आहे. 4 वाजल्यापासून हे बाकीचं पब्लिक तर आलं होतं. आता ह्या सगळ्या बहिणी जमल्या तर गप्पा गोष्टी सुरू आहेत. इथे सगळे हे पण भावंड सगळे गप्पा गोष्टी सुरू आहेत आणि स्विमिंग झालेलं आहे सगळ्यांचं करून. तर सगळे जेवणाची वाट बघतायत. रात्री काय काय मजा मस्ती करणार आहे ना ते पण तुम्हाला मी दाखवणारच आहे. हा एकांशी मजा केली ना स्विमिंगमध्ये.
बाबू बोल, व्हिडिओ मध्ये काय बोलतात?
तन्मय घाग रीलचे कोरिओग्राफर, बरोबर Sushant Shirke reel choreographer, choreographer. Pleasant असं वातावरण आहे, मस्त अशी फुलांची झाडे. सकाळी दाखवेलच तुम्हाला मी. इथे डायनिंग अरेंजमेंट आहे, फिक्स्ड असा डायनिंग अरेंजमेंट आहे इथे. तुम्ही इथे जेवायला इथे बसू शकता. ह्याचा ॲक्च्युअल जो टूर आहे ना उद्या सकाळी देईलच मी. फ्रेश होतो पटकन आणि तुम्हाला डायरेक्ट ना डिनरलाच भेटतो. आणि डिनरनंतर आमचे प्लॅन आहेत, मग त्यात हाऊसी खेळणार आहे, कोण पत्ते खेळणार आहे, उनो खेळणार आहे, गप्पा गोष्टी आहे, धमाल मस्ती तुम्हाला मी दाखवेलच. माझ्या मावशांचं काय खरं दिसत नाही, चिवडा घेतला हातात आणि ग्लास पण आहे हातात. हे मामी पण ग्लास आहे हातात आणि हे काय आहे, चिवडा चिवडा. हे बरोबर नाही, जेवायला सुरुवात झाली आहे. हे का लपवलं काय स्पेशल आहे? व्हेजवाल्यांची मजा आहे. गुलाबजाम नॉन सगळे नाहीत का? पहिल्या पंक्तीला बसणारे मेंबर. बघूया आज जेवणाला काय काय आहे. नॉनव्हेजमध्ये चिकन सुक्का आहे इथे, चिकनची ग्रेव्ही, सलाड. व्हेजवाल्यांना पनीर, डाळ, जिरा राईस, साधा राईस, सलाड, भाकरी. एकाच माझा काय जेवतोय? काय जेवतोय तू? काय जेवतोय?
भाकरी आणि चिकन.
ओके, काय जेवतोय? हा
चिकन बाऊ काका लवकर. हा.
तर आता जेवतो आपण. भाकरी, सलाड घेतले, चिकन सुका घेतले आणि पनीर घेतलेले आहे. तर सगळ्यांनी तर टेस्ट केलेलं आहे, आपण पण एक टेस्ट करूया. चिकन सुक्का खरंच खूप चांगला झालेला आहे. आता पनीरची भाजी पण बघूया, टेस्ट करूया. भाकरी तर एकदम सॉफ्ट आहे. दोन्ही गोष्टी खूप चांगल्या झाल्या आहेत. राईस आणि डाळ नंतरला घेणार आहे मी. नेक्स्ट कसं झालंय जेवण? कसं आहे?
छान झालं, खूप छान.
डाळ कशी आहे? तर फटाफट हे जेवण संपूया आणि नंतरला आपण काय गेम खेळणार आहे ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. लावण्य पण नॉनस्टॉप जेवते, म्हणजे तिला आवडलंय.
नाही, मस्तच आहे पण जाम भारी.
ए मावशी परत बोल, ए मावशी परत बोल, रेकॉर्ड करतो मी, परत बोल.
काय तुम्ही हारलात अंताक्षरीमध्ये.
कशात कशात? आणि तू हारलीस तर पाण्यात उडी मारायची.
नाही हारणार. नदीत जाऊन उडी मारते.
नाही नाही, इकडे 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 मार.
उद्या सकाळी.
हा,
उद्या सकाळी मी सकाळी
पहिली उडी त्याने मारायची. हा
सकाळपर्यंत चालणार मग हा गेम.
हा हा चालेल आम्हाला चालेल.
चला मग आता ह्या सगळ्या बहिणी बहिणी वर्सेस त्यांची मुलं. तर अंताक्षरी आता खेळणार आहेत, तर कॉपीराईट येणार आहे. या सगळ्या बहिणी आणि भाऊजाया अशी टीम बनवली.
पहिल्यांदाच ह्याला दिला र वरला बोला चल.
ते बैठे बैठे करा ना काय.
हा,
ते
बैठे बैठे क्या करे, करना है कुछ काम, शुरू करो अंताक्षरी लेके प्रभु का नाम.
पकड़ी है भैया, तंग मुझे करता है, संग मुझे लड़ता है.
राम जी की कृपा से.
बात केलेले आहे.
कसा वाऱ्याने भरला
मामीने बाजी मारली आहे.
ला ल ल ल.
लैला ऐसी में लैला
मिलना अकेला.
अपने देवर की बारात लेके चली मैं.
कप कप.
देवर लाजला.
ए आला मयंक, म आला मयंक.
मला आपलं मेरा तुझसे, मेरा तुझसे है कोई नाता कोई
अरे थांब ना, गाणं बोलताय.
बाता कोई नानू ना. तर अंताक्षरीशी सुरू आहे त्या.
अरे ही भक्तिगीत आहेत रे, गाणं नाही गाते ते, भक्तिगीत गातायत.
जाऊ दे, जाऊ दे, त्यांना एक्सेप्शन द्या,
शुक्रधार तू विश्वासा गुणगान, नाम तुझे घेता देवा.
एक्सेप्शन द्या. नन्ना मुन्ना राही हूँ, देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग जय हिंद जय हिंद जय हिंद. बार्बेक्यूची तयारी आता सुरू झालेली आहे. चिकन आपलं तिकडे मॅरिनेट झालेलं आहे, पण कोल आहे ना पूर्ण हीट झाला पाहिजे. तर चिकन आपण जो प्लॅन केला होता, आता एक प्लॅन तर होतोय थोडा थोडासा, जो आपण <clears throat> गाण्यांच्या भेंड्याचा कार्यक्रम आहे तो आता शेवटला आलेला आहे. सेकंड प्लॅन आपला बार्बेक्यूचा आहे तो आता होतोय. त्याच्यानंतर अजून 2 ते 3 प्लॅन आहेत आपल्याकडे, ते लाईनअप आहेत. तोपर्यंत चला. कोण आहे विनर? कसा मॅरिनेटेड चिकन. गॅमलर लोक बसतात. ओ मेंढी कोट. कोणावर कोट दिला? कोणाला कोट दिला? तुझ्यावर दिला का? तुमच्यावर कोट आहे?
नाही, यांच्यावर चढवला, यांच्यावर
आम्ही दिला कोट.
काय मामा कोट?
नाही, आम्ही अगोदर तुम्ही फिटवला. नाही नाही नाही, परत दिला कोट.
पिटवला आणि परत दिला कोट ना.
पहिला कोट आम्ही दिला होता, मग पहिलाच दिला होता ना.
मग
कोट दिलाय कोट मामा, गरम
पहिलाच कोट. आम्ही दोन कोट दिले तुम्हाला.
कोट दिला तुम्हाला.
होईल. तर इकडे असं मस्त मेंढी कोट चालू आहे, तिकडे गाण्याच्या भेंड्या आणि इथे आता बार्बेक्यू. सो ऋतुजा मस्त त्या स्टिकमध्ये चिकन हे करते, स्टिक करते. आणि इकडे स्नॅपचॅट.
यो
मैं चला लो घ्या.
लाल दुपट्टे वाली तेरा
लाल झालं झालं.
ए नाही, ते लाल दुपट्टा वेगळं गाणं आहे, हे वेगळं
नाही, लाल दुपट्टे वाला आहे, लाल
हा,
गाणं आहे.
दुपट्टा वेगळा आहे.
लाल दुपट्टे वाली तेरा नाम तो बता.
वाली तेरा नाम तो बता.
ता
तुम्हीच बोललाय.
अरे पण द आला तात्या कसा आला?
हा हा.
दाता या कुठला?
दिखा कर कर लूंगी मैं बंद आंखें
आता झोपली.
समजलं?
पूजा करूं.
ती साडी झाली, मगाशी प्यारी होती,
बार्बेक्यू टेस्ट करूया, मस्त आलेलं आहे, बघूया.
मग आता साडी दुनिया बोलली. साडी बोलला, साडी दुनिया.
जबराट झालं, जबराट.
काय आलं शेवट आली.
बिग बॉस देख रहे ना आप? बिग बॉस
मस्त झालंय.
लास्ट काय?
मिशन सक्सेसफुल झालेलं आहे बार्बेक्यूचं.
आता हार माना
फुल फुल आता जुगलबंदी आहे.
लागेल.
2 तास झाले, 2 तास झाले.
62.
रामा रामा गजब हुई गवा.
ए
काका तुम्ही बोलले भोजपुरी आहे. रात्रीचे जवळजवळ 3 वाजलेत. जस्ट गाण्यांच्या भेंड्या खेळून झालेल्या आहेत. दोन्ही पार्ट्या ज्या होत्या, दोन्ही कॉम्पिटिशन फुल अटीतटीचं झालं होतं. शेवटी सगळ्यांनी असं ॲग्री केलं की आता झोपायलाच जायचं, त्याच्यामुळे आपण आता झोपायला चाललो आहे. बट झोपायचा प्लॅन नाही आहे, त्याच्या अगोदर आता हाऊजी खेळणार आहे.
77.
हे झाल्या 5. थांबले खड्ड्यात ना होते मेले.
जल्दी फायवाला मेंबर आपल्याला भेटलाय.
70 70 40.
10 रुपयाचा मानकरी,
40,
म्हणजे मला आता माझे 10 रुपये द्यायची गरज नाही.
10 रुपयाचा मानकरी तन्मय घाट.
69, 77, 79.
The next day.
Good morning मित्रांनो, दिवस दुसरा राधाकृष्ण फार्म हाऊसपासना. आणि तुम्ही पाहिलं असेलच रात्री किती धमाल मस्ती केली आम्ही. गाण्यांच्या भेंड्यांचा निकाल शेवटी अनिर्णयित राहिला, कारण की आमच्या मावश्या आणि माम्या आहेत ना त्या उठून गेल्या. त्याच्यानंतर आम्ही, तुम्ही पाहिलं असेलच की आम्ही हौजी खेळलो आणि नंतर एक 3:30 वाजता झोपलो. आता उठतायत सर्व. तुम्ही बघू शकता मित्रांनो काय मस्त आहे हा, म्हणजे पूर्ण बाग केलेली आहे इकडे. जास्वंदांची झाडं आहेत, इथे आंब्याची झाडं आहेत, पेरूची झाडं आहेत आणि बाजूलाच रिव्हर आहे. ब्रेकफास्टचा टायमिंग आहे तर आपल्याला ब्रेकफास्ट पण करायचं आहे. ही आपली गाडी इथं पार्क केलेली आहे. स्विमिंग पूलमध्ये जायचं आहे आपल्याला परत एकदा, त्याच्यामुळे काय हे कालचेच कपडे आपण घातलेले आहेत. आता हे सगळे फिरण्यासाठी निघाले आहेत. आणि आमची मामी नॅशनल महिला अध्यक्षांच्या युनिफॉर्मवरती. व्हेजवाले सगळे तुटून पडलेत भुर्जीवरती. हा एक रूम आहे आपला, 2 डबल बेड आहे. इथे रात्री जवळजवळ 10 ते 12 जण झोपले होते. AC आहे वरती, मस्त असं डिझाईन केलेलं आहे. तर टॉयलेट पण खूप क्लीन आहे, नीट आहे आणि पाणी पण खूप स्वच्छ आहे.
फुल अशी धमाल मस्ती चालू आहे आणि या धमाल मस्तीच्या ऐन टायमावरती बघा पाऊस आलेला आहे मित्रांनो. आता कॅमेऱ्यात किती दिसेल माहिती नाही, बट तुम्ही स्विमिंग पूलच्या पाण्यामध्ये बघू शकता पाण्याचे थेंब. आणि इकडे पूर्ण ही गँग, सगळे हे माझ्या आजोळचे मावशा मामी, एका चिंता बाग फुल अशी धमाल मस्ती चालू आहे, खूप एन्जॉय करतायत. रील्स बनवल्या आहेत दोन, त्या पण तुम्ही माझ्या चॅनलवरती आणि बाकीच्या चॅनलवरती बघालच. तर फ्रेश झालोय आम्ही सर्वजण आणि पावसाची हजेरी आली मित्रांनो. बघा तुम्ही काय बोलणार, म्हणजे मगाशी पण आला होता थोडा, बट आता एक कंटिन्यूस पडतो, एक 5 ते 7 मिनटं झाले. तिथे आपलं जे पब्लिक आहे ना ऑलरेडी जेवायला गेलेलं आहे. चला मग फटाफट जाऊया, जेवण काय आहे बघूया. नॉनव्हेजमध्ये आज सगळे तुटून पडणार आहेत. दुपारच्या जेवणाला भाकऱ्या आहेत मस्त, डाळ, पनीर भुर्जी व्हेजसाठी, राईस आणि चिकन ग्रेव्ही. आणि ऑलरेडी या लोकांनी ते स्टार्ट केलेलं आहे. भाकरी घेतलेली आहे, डाळ, चिकन रस्सा.
एकाच बाजूला होता मला जेवू दे.
मामा बघा फुल तोडतोय, शनिवार फुल वसूल करतोय मामा. तर आता भाकरी आणि जे चिकनची ग्रेव्ही ना टेस्ट करणार आहे. रात्री चिकन सूप आता बाप झालेला आहे. उरला होता का मामा?
छान झालं आहे आणि भाकऱ्या पण एकदम सॉफ्ट आहेत. आपण तर फटाफट ना हे चिकनचं जेवण संपवतो आणि आपण आता संपणार आहे आणि आता परतीचा प्रवास चालू होणार आहे. मस्त लंच झालेलं आहे, 3 वाजलेले आहेत. तर बाकीचे जे पब्लिक आहेत ना त्यांच्यासाठी गाड्या आहेत, म्हणजे पिकअप अँड ड्रॉप आहे ना, ते गाड्या येतात तोपर्यंत आपल्याला थांबायचं आहे. तोपर्यंत आता रूम टूर देतो. थोडं मेस झालं असेल ॲडजस्ट करून घ्या आता मित्रांनो. मगाशी एक रूम दाखवलंच आहे तसं तुम्हाला मी. मस्त असा हा रूम आहे. इथे पण AC आहे आणि टॉयलेट ॲज युजल खूप क्लीन अँड नीट. थोडंसं हे इग्नोर करा, रात्री थोडंसं पब्लिक आम्ही झोपलो होतो. तर इथे पण एक मोठा बेड आहे, पण हा बेड आहे ना मित्रांनो, हा डायरेक्ट फिक्स बेड बनवलेला आहे मार्बल्सचा. तर असा हा पूर्ण बेड, इथे तुम्ही मिनिमम 3 जण झोपू शकता. हा इथे एक रूम आहे अजून एक, हा पण नीट अँड क्लीन आहे. इथे जवळजवळ 6-7 जण झोपू शकतात. टॉयलेट अगेन खूप नीट अँड क्लीन. इथून तुम्हाला मी दाखवतो, इथे आहे आपण फिक्स्ड बेड आहे, 2 जणांसाठी इथे आहे, 2 जण इथे झोपू शकतात आणि खालती 4-5 जण ॲडजस्ट होऊ शकतात. तर असे आम्हाला 3 रूम दिले होते, 2 AC आणि एक नॉन AC वाला room. Simple, sweet and neat. Pool आहे मोठा बऱ्यापैकी, पण थोडंसं टू बी ऑनेस्ट क्लोरीनवालं पाणी आहे, तर आहे चांगलं बट क्लोरीन आहे. रेन डान्स, तिथे तू आपलं जेवणाची सोय केलेली आहे, पूल आणि इथून हे असे रूम. खूप 1.5 दिवस इथं होतो, म्हणजे 6 वाजता काल आम्ही आलो, लेट झालं, आता 3, 3:15 झालेले आहेत. खूप धमाल मस्ती केली फॅमिलीबरोबर. हे जे आहेत ना हे माझ्या आजोळकडचे आहेत, म्हणजे माझ्या आईकडचे फॅमिलीत, माझ्या ह्याच्यात मामा मामी मावश्या आणि त्यांची फॅमिली असे आहेत, सर्वजण आम्ही आलेलो आहे. खूप वर्षानंतरचा प्लॅन होता मित्रांनो, तो सक्सेस झालेला आहे शुभममुळे, आणि आम्ही जर सहकार्य केलं तर सक्सेस झालेलं आहे. आता याच्या पुढे अजून आपल्याला प्लॅन करावे लागणार आहेत आणि आम्ही करू पण, आणि ते सक्सेसफुल होतील आणि त्याचे व्हिडिओ तुम्ही पाहालच.
गणपती बाप्पा.
मोरया! अशा प्रकारे सर्व लास्ट फोटो झालेला आहे, एंड झालेला आहे आपल्या पिकनिकचा. व्हिडिओ लवकरात लवकर टाकण्याचा मी प्रयत्न यावेळी पण करणार आहे, पण नक्कीच टाकेन लवकरात लवकर. होप सो तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ जर आवडल्यास व्हिडिओला नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअर करा. आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. परत एकदा पुरता तुमचा निरोप घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गणपती बाप्पा.
कमेंट करायला विसरू नका.